छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे एम डी प्रकाश चिटणीस यांना मारहाण प्रकरणी पंधरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. तर संदीप नेजदार यांच्यासह आठ जणांना पोलिसांनी अटक करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिली आहे. मंगळवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास कसबा बावडा येथे छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे एम डी प्रकाश चिटणीस यांना अडवून वीस ते पंचवीस जणांनी मारहाण केली. गळीत हंगाम सुरू होऊन दोन महिने उलटले तरी अद्याप ऊस नेला नाही म्हणून ही मारहाण झाल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान कारखान्याचे अध्यक्ष अमल महाडिक यांनी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दिली आहे. मारहाण प्रकरणी पोलिसांनी पंधरा जणांवर गुन्हे दाखल केलेत. आठ जणांना अटक केल्याची माहिती पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिली आहे.
काल छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक श्री प्रकाश चिटणीस हे त्यांचं कार्यालयीन कामकाज संपवून त्यांच्या निवासस्थानी परत जात असताना संध्याकाळी साधारण सहाच्या सुमारास बेडेकर बेकरीच्या समोर पाटील गल्ली कसबा बावडा या ठिकाणी वीस ते पंचवीस इसमांनी त्यांना गाडीतून बाहेर काढून मारहाण केलेली आहे. या अनुषंगाने शाहूपुरी पोलीस स्टेशनला या घटनेच्या अनुषंगाने गुन्हा क्रमांक दहा ऑब्लिक चोवीस हा भादवी कलम तीनशे सात, एकशे वीस ब, एकशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस आणि चारशे सत्तावीस अन्वये दाखल झालेला आहे. एकूण पंधरा आरोपींविरुद्ध हा गुन्हा दाखल झालेला आहे, ज्यांची नावं निष्पन्न आहेत व इतर दहा ते बारा अनोळखी आरोपी आहेत. या गुन्ह्याच्या तपासामध्ये कालपासून आजपर्यंत एकूण आठ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उर्वरित आरोपींचा देखील शोध सुरू आहे. आज ज्या आरोपींना अटक करण्यात आलेली आहे या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केलं जाईल आणि या गुन्ह्याचा पुढील तपास हे शाहूपुरी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक सिनकर हे करतात. जे मुख्य आरोपी आहे याच्यामधले संदीप नेजदार यांच्याकडे जी प्राथमिक चौकशी त्यांना या गुन्ह्याच्या अनुषंगाने ताब्यात घेऊन अटक केल्यानंतर केलेली आहे, तर सध्या तरी त्यांचा कुठलाही संबंध या गुन्ह्यामध्ये दिसून येत नाही. परंतु त्या अनुषंगाने फिर्यादी ज्या पद्धतीने फिर्याद देतो आणि जी फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे त्या अनुषंगाने पोलीस विभाग तपास करत आहे.
यापूर्वीचे.